नर्मदे हर.
पर हा?
रायसे पावरा ना? रायसा पावरा.
हो, रायसेन धुळ्या.
रायसेन धुळ्या, रायसेन धुळ्या पावरा. हां, आपण आता बघतोय झरकल नदीबरोबर झालेला हा धावडी खुद्रू किंवा धावडीवरून आपल्या आश्रमावर येणाऱ्या ओढ्याचा संगम आपण बघतोय. या संगमावरती आपण तो उभे. हे बघा, हा संगम आहे आणि आपण आता हा संपूर्ण संगम उलटं चालत जाणार आहे. म्हणजे हा ओढा नक्की कुठून कुठून कसा गेला आहे आणि या ओढ्यामध्ये हो हो नाही, ते म्हणतात नदीतनं जाऊ नको, घरावरनं जा, पण मला नदीतनं जायचं आहे. हा मार्ग आपल्याला बघायचा आहे. या ओढ्याची स्थित्यंतर बघत बघत हे बघा, सगळं प्लास्टिक इथे येऊन पडतं असं आपण बघत आता जाणार आहोत. आणि इथं कुठे कुठे कसे कसे बांध घालता येतील याचं नियोजन आपण करणार आहे. हा पूर्ण मार्ग पायी गेल्याशिवाय गत्यंतर नाही. ओढ्यातून मार्ग काही ठिकाणी कठीण आहे असं मला सांगण्यात आलं आहे, पण ठीक आहे, नर्मदा परिक्रमा केलेल्या व्यक्तीला काही कठीण शिल्लक राहील असं मला वाटत नाही. त्यामुळे या ओढ्यातनं आपण चालत जाऊ मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेत. हा ओढा कुठून कसा जातो आहे ते बघत आपण दर्शन घेणार आहोत या ओढ्याचं. नर्मदे हर. संगमावरून उलटं चालायला नेहमी मजा येते. परिक्रमा ही अशी एका बाजूने नेहमी करायची असते, खूप मजा येते. अजून तरी या ओढ्याला पाणी आहे. डिसेंबर महिना अर्धा उलटून गेला आहे आणि या ओढ्याला पाणी हे चांगलं लक्षण आहे. यावर्षी पाऊस चांगला झाला आहे. आपण जर बांध घातले तर हे अजून सोपं होणार आहे. नर्मदे हर. काळी माती बघा, अतिशय सुपीक अशी माती आहे. इथं लोकांनी लावलेली अंजनची झाडं आपण बघतोय. नर्मदे हर.